50 लाख अनुदान, 1 कोटीचा प्रकल्प,शेळी-मेंढी पालन व्यवसायातून मंजूनाथने मिळवले 40 लाख, बंदिस्त शेळी-मेंढी पालन यशस्वी. 38 वयाच्या मंजुनाथ कामगोंडा या तरुणानं राष्ट्रीय पशुधन अभियान कुक्कुटपालन मेंढी शेळी या व्यवसायात पाऊल टाकलं आणि वर्षाला 40 लाखाचा नफा मिळू शकतो हे दाखवून दिलं. विजापूर जिल्ह्यातील इंडी तालुक्यातील सातळगाव येथील मंजुनाथ कामगौंडा यांनी राष्ट्रीय पशुधन अभियान कुक्कुटपालन मेंढी शेळी पालन हा प्रकल्प हाती घेतला आणि तो यशस्वी केला. मंजुनाथ हे मोठे कॉन्ट्रॅक्टर, पण त्यांच्या आई वडिलांची इच्छा त्यांनी शेतीत रमावं, त्यामुळे त्यांनी इंडीपासून 25 किलोमीटर असलेल्या कर्नाटकातील सातळगाव येथे आधुनिक शेती करण्याचा निर्णय घेतला. केंद्र सरकारची योजना त्यांनी समजावून घेतली आणि 1 कोटी खर्चाचा प्रकल्प त्यांनी उभा केला. शेतात त्यांनी 55 बाय 100 आकाराचे 2 मजली लोखंडी पण दणकट शेड मारलं. ऊन, वारा, पाऊस, थंडीपासून शेळी, मेंढी आणि कोंबड्यांचं संरक्षण झालं पाहिजे अशी शेडची त्यांनी रचना केली. 5000 स्क्वेअर फूट शेडमध्ये त्यांनी मेंढी, बकरी आणि बोकड दुसऱ्या मजल्यावर चढून जावं यासाठी अगदी साध्या पद्धतीचा पण लाकडी ढाळ पद्धतीचा जिना केला. हा जिना करताना त्यांनी मोठी काळजी घेतली आहे. बकरी, मेंढी, बोकडाच्या पायाला इजा होणार नाही अशी या जिन्याची रचना आहे. बकरी, शेळी, मेंढी दुसऱ्या मजल्यावर पोहोचल्यानंतर त्यांची लेंडी व मूत्र ही गोट्यात साठणार नाही यासाठी त्यांनी कोईमतूर येथून 2 बाय 2 आकाराच्या 12 लाख रुपये खर्च करून सेलेट प्लेट मागवले आहेत. ही प्लेट 2 टन वजन सहज पेलू शकते. शेळी मेंढीच्या पायाला इजा होऊ शकत नाही. दिसायला हिरवी आणि छोटे होल असणं हवा तर खेळती राहतेच. मूत्र आणि लेंडी या सेलेट प्लेटमधून खाली पडते. शिवाय चारचाकी वाहन सर्व्हिसिंग करण्याकरिता ज्या प्रकारे पाण्याची फवारणी केली जाते असे नोझल गोठा स्वच्छ करण्यासाठी ठेवला आहे. घरात जशी स्वच्छता असावी तसाच त्यांचा गोठा दिसून येतो. मोठ्या प्रमाणात वारा, थंड हवा आणि उन्हाच्या झळा आत पोहोचू नयेत, शेळी मेंढींच्या आरोग्यावर परिणाम करू नयेत यासाठी त्यांनी शेडच्या चारही बाजूला नायलॉन शेडनेट आणि उच्च दर्जाचा पत्रा वापरला आहे. गोट्यात रात्री उजेड राहावा यासाठी लाईटचीही व्यवस्था अधिक प्रकाशाची केली आहे.
शेळी मेंढीला चारा देण्यासाठी त्यांनी स्टीलची यू आकाराची गटर केली आहे. बरोबर पाठीमागच्या बाजूला शेळी आणि बोकडांसाठी पिण्याचं पाणी उघड्यावर असणारे टँक 2.5 फूट उंचीवरती ठेवले आहेत. हे पाणी दिवसातून 2 वेळा ते बदलतात. मनोरंजनाकरता काही अंतरावर स्पीकर त्यांनी बसवले आहेत. सकाळी कोवळं ऊन पडलं की सगळ्या शेळ्या मेंढ्या ते शेडमधून 50 बाय 100 आकाराच्या खुल्या जागेत आणतात. 3 तास येथे खुल्या जागेत शेळी मेंढी राहिल्यानंतर त्यांना पुन्हा गोट्यात नेलं जातं. सूर्यास्ताच्या अगोदर 1 तास खुल्या जागेत आणलं जातं. सकाळी कुट्टी केलेला ओला चारा आणि संध्याकाळी कुट्टी केलेला सुका चारा टाकला जातो. अधिक चारा खाणारी बोकड, शेळी आणि मेंढी यांच्यासाठीची यू आकाराची स्वतंत्र दावण त्यांनी तयार केली आहे. या जनावरांना देण्यात येणारं पाणी हे स्वच्छ फिल्टर केलेलं आहे की नाही हे तपासलं जातं. जनावरे निरोगी राहावी यासाठी त्यांनी गोठा स्वच्छतेवर कमालीचं महत्त्व दिले. घरातल्या फरशीसारखी स्वच्छता तिथे त्यांनी ठेवली आहे. रासायनिक खतांचा वापर असलेला चारा ते शेळी मेंढीला देत नाहीत. आठवड्यातून एक वेळा जंतुनाशक फवारणीही करून घेतात. शेळी, मेंढी, बोकड यांना चाऱ्यासाठी सुग्रास गवत, सुगवट गवत, मका धाट, भातांचं पिंजर याचा वापर करतात. मात्र हा चारा ते मशीनमध्ये घालतात आणि त्याचे छोटे छोटे कणके पडले आणि कूट तयार झाला की ते 25 किलो वजनाच्या एका पोत्यात घालतात. या चाऱ्याचं वजन 25 किलो होण्यापूर्वी गूळ आणि मिठाचं पाणी शिंपडून ते ढवळलं जातं आणि त्यानंतर 45 दिवस या पोत्याचं तोंड बंद करून ठेवलं जातं. चारा आणि पाणी देण्याची वेळ त्यांनी ठरवलेली आहे. हे बकरे त्यांनी 4 महिन्याचे बागलकोट अमीन या विभागातून खरेदी केले जातं. केंगारी, येळागा, उस्मानाबादी या जातीची बोकड, शेळी, मेंढी त्यांनी ठेवली आहेत. त्यांचं म्हणणं आहे की 6,000ची पिल्लं आणली आणि 6,000 त्यांच्यावर खर्च केला तर 6,000 त्यांच्यावर नफा होतो. 720 शेळी, मेंढी, बोकड असलेला हा प्रकल्प यशस्वी करताना ते म्हणाले, देखभालीसाठी 2 शेतमजुरांची कुटुंब आहेत आणि त्यांचा खर्च लेंडी, मूत्र यातून निघू शकतो. हा अनुभव मी 1.5 वर्षात घेतला आहे. शेतकरी शेडमध्ये येतो, लेंडी मूत्र विकत घेऊन जातो. 1.5 वर्षात आपण 400 शेळी, मेंढी, बोकड विकले आहेत. गुलबर्गा, हैदराबाद, रायचूर येथील ग्राहक येथे येतो. शेडच्या खालच्या बाजूला त्यांनी देशी कोंबड्या आणि कोंबडे यांचं पालन केलं आहे. येथे काही विदेशी कोंबड्याही आणल्या आहेत. स्वच्छता अधिक ठेवल्याने कोंबड्या, शेळी, मेंढी आणि बोकड यांचे आरोग्य उत्तम राहिलं आहे. उत्पादन वाढवताना सर्वात मोठी काळजी घेतली आहे ती नर आणि मादी. ती एका रक्ताची असता कामा नये, त्यांचा क्रॉस होता कामा नये याची काळजी घेतली आहे. कोंबडीची अंडी, कोंबडी आणि कोंबडा हे देशी असल्याने मागणी मोठी आहे. यांची विष्ठा शेतकरी खत म्हणून वापरतात. दर महिन्याला 25 ते 30 हजार रुपये विष्ठेतून मिळतात. सेंद्रिय चारा, माणसाला पिण्याचं योग्य पाणी, महिन्यातून एक वेळा शॅम्पू लावून आंघोळ, प्रचंड प्रमाणात स्वच्छता यामुळे बोकड 40 ते 60 किलो वजनाचं बनतं. एखादं बोकड, शेळी, मेंढी मऊ झाली, आजारी दिसली तर तिला स्वतंत्र केलं जातं आणि तात्काळ औषध उपचार केले जातात. 1.5 वर्षाच्या कालावधीत केवळ 4 मेंढ्यांचा मृत्यू झाला आहे. शेड आणि सेलेट प्लेटचे नियोजन करण्याकरता आमच्याकडे काही दिवसापासून उडपी येतो. 4 लोक घेऊन इरफान आले होते. त्यांचे मित्र श्रीकांत अय्यर यांनी मंजुनाथ कामगोंडा यांना मार्गदर्शन केलं असं त्यांनी सांगितलं आहे. 1 कोटीच्या प्रकल्पापैकी 50 लाख अनुदान आहे, त्यातलं 25 लाख मिळाले आहेत. 25 लाख फेब्रुवारी महिन्यात मिळणार आहेत. त्यांचं म्हणणं आहे वर्षाला 40 लाखाचा नफा खर्च जाऊन राहतो. त्यांनी त्यांच्या शेतात ऊसही लावला. 9 महिन्यात तोड आली आणि एकरी 110 टन उतारा पडला. 6 एकरात 650 टन ऊस साखर कारखान्याला गेला. ऊसाला त्यांनी रासायनिक खत वापरलं नाही. ठेंचा, ताग, शेळीची लेंडी, मूत्र, कोंबडीची विष्ठा त्यांनी वापरली आहे. मंजुनाथ कामगोंडा म्हणतात, सेंद्रिय शेती करत असल्याने आता माझ्या शेतात मुंगूस, बेडूक, मुंगी, चिमणी, कावळा हे दिसू लागले आहेत. तणनाशक मी 100% टाळला आहे. 200 टन एकरात उत्पन्न घेणं हे माझं उद्दिष्ट आहे. 12 एकरात शेपू लावली होती, 40 क्विंटल झाली. 19,200चा भाव आला आणि 3.5 महिन्याच्या पिकातून 7,68,000 रुपये मिळाले आहेत. राष्ट्रीय पशुधन अभियान या योजनेचा लाभ घेताना मी कोणत्याही लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांशी संवाद साधला नाही. ऑनलाईन अर्ज केला, सरकारी अधिकाऱ्यांची पाहणी झाली, बँकेने कर्ज दिलं, अनुदान मंजूर झालं आणि नफाही 40 लाखांपर्यंत पोहोचला. घरी ज्वारी, गहू, तांदूळ, वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी, दूध, अंडी जे लागतं ते शेतातच तयार करतो. यंदा ठरवलंय भुईमुगापासून खाद्यतेल शेतातच तयार करायचं. मंजुनाथ कामगोंडा हे इंडी तालुक्यातील काँग्रेसचे नेते मानले जातात. इंडी जिल्हा व्हावा यासाठी त्यांनी मोठं आंदोलन उभं केलं आहे. पण शेत आपल्याशी बोलावं, मेंढी, शेळी आणि बोकडाला त्यांचे प्रश्न सांगावेत इतका वेळ ते शेतात देतात आणि स्वतः ते काम करतात. शेतमजुरांना वर्षातून एक वेळा सहलीवर ते पाठवतात. प्रगतशील शेतकरी अशी ओळख 38 वयाच्या मंजुनाथ कामगोंडा यांची त्यांच्या कष्टातून आणि श्रमातून झाली आहे. इंडीपासून काही अंतरावर असलेलं सातळगाव शेळी मेंढी प्रकल्पाच्या यशामुळं महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र आणि गुजरातमध्ये आधुनिकतेचं पुरस्कार करणारं गाव अशा ओळखीचं बनत आहे. मंजुनाथ कामगोंडा हे प्रसिद्धीपासून खूपच अलिप्त आहेत. महानकार्य न्यूजसाठी विजापूरच्या इंडीतून महेश पवार.